चौफेर राहील संघर्षाची स्थिती, तरी लाभासह होईल प्रगती. प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी असतो. आजचा दिवस आपल्या स्वप्नांना साकारण्याचा दिवस आहे, ही बाब विशेषतः कन्या राशीच्या जातकांनी सदैव लक्षात ठेवली पाहिजे. येणारी सहा वर्ष कन्या राशीसाठी कशी असतील याचा आपण अभ्यास करणार आहोत. खरं सांगायचं तर काही राशींसाठी पुढील सहा वर्ष अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्यातल्या त्यात वृषभ रास, कन्या रास अर्थात पृथ्वी तत्वाच्या राशींसाठी अत्यंत शुभ ग्रहस्थिती आहे. आता त्यातही खूप मोठ्या प्रमाणावर भव्यता दाखवून घाबरवल्या जात आहे. तेवढी वाईट स्थिती अजिबात येणार नाही, म्हणून घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषप्रेमींच्या विशेष मागणीवरून आपण दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या सहा वर्षांचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. या काळातील काही विशेष ग्रहस्थिती आणि त्यांचा तुमच्यावर होणारा परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने चर्चा करणार आहोत. तसंच शेवटी मी तुम्हाला या काळात करावयाचे काही विशेष उपाय देखील सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल. आपण दैनिक, साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्य नेहमीच घेत असतो. त्यात दैनिक आणि साप्ताहिक राशी भविष्य हे व्हॉट्सअपवर, तर मासिक आणि वार्षिक राशी भविष्य आपण यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत असतो. त्याचा लाभ घेत असताना तुमचे अनेक प्रश्न माझ्यापर्यंत येतात. कम्युनिटी ही महत्त्वाचीच असते, किंबहुना कम्युनिटी आहे म्हणूनच आपलं चॅनल चालतं. तुमच्या सगळ्यांचे अनेक प्रश्न येतात. त्यानुसार मागील काही काळात सातत्याने येणारा प्रश्न म्हणजे दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी आमच्यासाठी कसा असेल. आता प्रश्न आला म्हणजे त्यानुसार अभ्यास सुरू करणं, त्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणं हे मी माझं कर्तव्य मानते. त्यानुसार आपण हा विषय घेतलेला आहे. दोन हजार तीसपर्यंतचा काळ माझ्यासाठी कसा राहील, अर्थात हे आपण वैयक्तिक नव्हे तर राशीनुसार सांगणार आहोत. हे सर्व सांगत असताना एक महत्त्वाचा भाग येतो की जेव्हा आपण दैनिक राशी भविष्य पाहतो, मासिक राशी भविष्य पाहतो, तेव्हा प्रत्येक ग्रहाच्या गोचरनुसार त्याच्या वेगानुसार कोणत्या काळात कोणत्या ग्रहाला महत्त्व द्यावं हे ठरलेलं असतं.
म्हणजे जर आपल्याला वार्षिक राशी भविष्य बघायचं असेल तर गुरुदेव महत्त्वपूर्ण ठरतात. मग गुरुच्या अनुषंगाने उर्वरित ग्रह कसे फिरत आहे ते देखील आपण बघतो. कारण गुरु हा साधारणपणे बारा ते तेरा महिन्यात राशी परिवर्तन करतो. दीड वर्षाचं भविष्य असेल तर आपण राहू केतूची स्थिती बघतो. अडीच वर्षाचं असेल तर शनिदेवांचं गोचर थेट परिणाम करीत असतं. त्याशिवाय इतर ग्रह देखील त्यांच्या कारकत्वानुसार गोचरनुसार फळ देतात. यानंतर आपल्याला जर मासिक राशी भविष्य पाहायचं असेल तर तेव्हा देखील आपण गुरु शनी यांचं गोचर पाहतोच, परंतु दीड महिन्यात राशी परिवर्तन करणाऱ्या मंगळाचा देखील विचार करतो. त्याहीपेक्षा मासिक राशी भविष्य सांगताना जेव्हा आपण काळानुसार विभाग करतो तेव्हा बुध शुक्रासारखे ग्रह की जे तीन आठवड्यात तर कधी चार आठवड्यात त्यांचं मागे पुढे भ्रमण सुरू असतं. सगळ्यात जास्त अस्त होणारे, सगळ्यात जास्त वक्री होणारे ग्रह म्हणजे बुध आणि शुक्र होय. त्यांच्यानुसार आपण साप्ताहिक आणि मासिक राशी भविष्य बघत असतो. दैनिक राशी भविष्य जेव्हा येतं तेव्हा आपण चंद्राचं गोचर पाहतो, त्याच्यासोबत नक्षत्र देखील पाहतो, अनेक वेळा चरण देखील पाहतो. कारण चंद्र कोणत्या नक्षत्रातून प्रवास करतोय, कोणत्या चरणातून प्रवास करतोय यावर राशी भविष्यामध्ये बरंच काही अवलंबून असतं. आता जेव्हा आपण पाच वर्षाचा सहा वर्षाचा विचार करतोय तर आपल्याला शनिदेवांपासून सुरुवात करावी लागेल. मग इथे चार मोठे ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातले पहिले म्हणजे शनिदेव, जे अडीच वर्षात राशी परिवर्तन करतात. राहू केतू की जे दीड वर्षात राशी परिवर्तन करतात. त्यानंतर गुरुदेव की जे साधारणपणे बारा ते तेरा महिन्यात राशी परिवर्तन करतात. म्हणजे दीर्घकालीन फलकथन करीत असताना आपल्याला चार ग्रहांचा थोडा अधिक विचार करावा लागतो. त्यात टप्प्याटप्प्याने विशेष ग्रहस्थितीचा देखील विचार करतो. या पद्धतीने दोन हजार तीस पर्यंतच्या काळाचा अभ्यास करणार आहोत. अर्थात ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या राशीनुसार हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव आणि राशी लिहून ते आमच्यापर्यंत पोहोचवा. दोन हजार तीसपर्यंतच्या काळामध्ये तुमचा एखादा विशेष हेतू असेल की आपल्याला दोन हजार सत्तावीसमध्ये स्वतःची वास्तू करायची आहे, तर त्या काळात माझ्यासाठी वास्तुयोग आहेत का, किंवा तुमचा विवाहाचा विचार असेल, किंवा तुमचं एखादं स्वप्न असेल, शिक्षण पूर्ण करायचं असेल, परदेशात जायचं असेल, अशी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुमच्या राशीला तो कालावधी योग्य आहे का, या प्रकारे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आपली राशी आणि प्रश्न लिहून पाठवा.
एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की इथे जन्मतारीख, जन्मवेळ देऊ नका. उदाहरण द्यायचं झाल्यास समजा माझी वृषभ रास आहे तर दोन हजार सव्वीसमध्ये मला परदेशात जाणं शक्य आहे का? कारण जेव्हा आपण सहा वर्षाचं राशी भविष्य बघतोय ते थोडंसं स्थूल स्वरूपाचं असतं, परंतु काही योजना या दीर्घकालीन असतात तर काही योजना या शॉर्ट टर्म असतात. शॉर्ट टर्म योजनांसाठी आपण शॉर्टमध्ये राशी भविष्य सांगतो, तर लाँग टर्म योजनांसाठी दीर्घकालीन राशी भविष्य सांगतो. म्हणूनच आता आपण दोन हजार तीसपर्यंतचा कालावधी तुमच्या राशीसाठी कसा राहील हे सविस्तरपणे सांगणार आहोत. प्रत्येक राशीनुसार त्याचं विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये आपण या सहा वर्षामध्ये तुमचे व्यक्तिमत्व, आरोग्य, तुमचे परिश्रम, कर्ज, वास्तुयोग, वाहनयोग, शिक्षण, संतती, प्रणय असे विविध विषय घेणार आहोत. याशिवाय तुमच्या कर्माची दिशा, लाभाची दिशा, आयुष्याची वाटचाल प्रगतीकडे की अधोगतीकडे, आयुष्यातील काही विशिष्ट कालखंड म्हणजे एखाद्या वर्षातील दोन तीन महिने असे असू शकतात किंवा एखादा महिना असू शकतो की ज्या काळात तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तर असे सर्व प्रश्न घेण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत. हे सर्व घेत असताना माझ्या मनात सतत तुम्ही आपली सर्व कम्युनिटी असते, कारण तुम्ही सातत्याने आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आज म्हणूनच आम्ही इथे आहोत. त्यामुळे आज आम्ही तुमच्या प्रश्नांना महत्त्व देतो. केवळ प्रश्न वैयक्तिक देऊ नका, तर सार्वजनिकपणे लागू होणारे प्रश्न द्या. म्हणजे प्रश्न राशीच्या संदर्भात द्या, स्वतःची जन्मतारीख, जन्मवेळ देऊ नका. राहिला प्रश्न तुमच्या वैयक्तिक भविष्याचा, तर लवकरच तो उपक्रम देखील राबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यात आमचा प्रयत्न असणार आहे की आपल्या कम्युनिटीमधील जास्तीत जास्त ज्योतिषप्रेमींना थेट उत्तरं दिली जावी. यासाठी आम्ही स्वतः एक ज्योतिष पद्धतीचं संशोधन केलेलं आहे, ती म्हणजे जे जे पद्धती होय. तिचा उपयोग करून मी तुम्हाला थेट उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते आपण लवकर करू. आता देखील तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या कमेंट आल्या म्हणजे आपण कार्याला सुरुवात करू. म्हणजे तुम्ही तुमचं राशी भविष्य दोन हजार तीसपर्यंतचं कसं राहील, या राशी भविष्य तुमच्यासाठी कसं राहील या विषयावर सविस्तरपणे चर्चा करू. असं म्हणतात की बाळ रडल्याशिवाय आईने देखील त्याला दूध पाजू नये. त्यानुसार तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आम्ही व्हिडिओ तयार करू. ज्या राशीचे कमेंट जेवढे जास्त येतील तेव तेवढं जास्त लक्ष आम्ही त्या राशीकडे देऊ. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न ज्या विषयावर अधिक असतील त्या विषयाला आम्ही हायलाईट करू, कारण सहा वर्षाचं राशी भविष्य सांगताना वेळेची देखील मर्यादा असते.
मग त्यानुसार कोणता प्रश्न घ्यावा, कोणत्या विषयाला महत्त्व द्यावं हे आम्ही तुमच्या प्रश्नांवरून ठरवू. प्रत्येक दिवस हा आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी असते. आजचा दिवस आपल्या स्वप्नांना साकारण्याचा दिवस आहे. ही बाब विशेषतः कन्या राशीच्या जातकांनी सदैव लक्षात ठेवली पाहिजे. येणारी सहा वर्ष कन्या राशीसाठी कशी असतील याचा आपण अभ्यास करणार आहोत. खरं सांगायचं तर काही राशींसाठी पुढील सहा वर्ष अत्यंत लाभदायक ठरणार आहे. त्यातल्या त्यात वृषभ रास, कन्या रास, मकर रास अर्थात पृथ्वी तत्वाच्या राशीसाठी अत्यंत शुभ ग्रहस्थिती आहे. आता त्यातही खूप मोठ्या प्रमाणावर भव्यता दाखवून घाबरवल्या जात आहे. तेवढी वाईट स्थिती अजिबात होणार नाही, म्हणून घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. परंतु प्रश्न उभे राहणार आहेत. अनेक समस्या नव्याने आकार घेणार आहेत ज्याचा आपण विचारही केलेला नाही. म्हणजे आता आपण अतिचार गतीने भ्रमण करणारे गुरुदेव यांचा जेव्हा विचार करतो तेव्हा कोरोना काळात गुरुदेव अतिचार गतीने भ्रमण करीत होते. पहिल्या व दुसऱ्या महाविद्याच्या महायुद्धाच्या काळात ती स्थिती होती. विशेष बाब म्हणजे महाभारत काळात देखील तशी स्थिती होती. तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. थोडक्यात येणाऱ्या काळातील ग्रहस्थिती ही खूप सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकत नाही.
परंतु ग्रहस्थिती सकारात्मक नसली म्हणून मनुष्य संघर्ष करणं थांबवत नाही. त्यातल्या त्यात कन्या राशीसाठी किंवा पृथ्वी तत्वांच्या राशीसाठी संघर्षाचं प्रमाण त्या तुलनेत कमी राहील. आपण जेव्हा हे भविष्य सांगतो तेव्हा ते गोचरने सांगतो, पत्रिकेने त्यात अजून फरक पडतो. गोचर हे सर्वांसाठी असल्यामुळे ते एक ढोबळ विश्लेषण असतं. मुख्यतः ते तुमच्या चंद्र राशीवर अवलंबून असतं. मी यापूर्वी देखील अनेक वेळा सांगितलं आहे की राशी भविष्य हे साठ टक्के चंद्र राशीवर, तीस टक्के लग्न राशीवर आणि दहा टक्के रवी राशीवर अवलंबून असतं. त्याच पद्धतीने यावेळी देखील तुम्ही बघायचं आहे. तुमची चंद्ररास कन्या असेल तर येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतो. येणारी सहा वर्ष तुमच्यासाठी लाभदायक ठरतील, म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीत देखील तुमच्यासाठी कमी संघर्ष असेल. कन्या लग्न असेल तर त्याचा तीस टक्के का होईना पण लाभ होईल. कन्या रवी असेल तर दहा टक्के तुम्हाला लाभ होणार आहे. दीर्घकालीन राशी भविष्य सांगत असताना आपण मुख्यतः मोठ्या ग्रहांचा विचार करीत असतो. त्यानुसार सर्वप्रथम शनिदेवांचा विचार करावा लागेल, कारण शनिदेव एका राशीत अडीच वर्ष राहतात. आता ते कुंभ राशीतून म्हणजे तुमच्या षष्ठातून प्रवास करीत आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते राशी परिवर्तन करून तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. कन्या राशीसाठी ते त्रिकोणाचे स्वामी आहे आणि जेव्हा ते केंद्रस्थानात जातील, जी तुमच्या सतसाठी सकारात्मक बाब ठरेल. मीन राशीतील शनिदेव देखील तुम्हाला सकारात्मक फळ देणार आहे. अजून जास्त जर तुम्हाला वैयक्तिक विश्लेषण पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या मूळ पत्रिकेतील अष्टक वर्गाचा शनी भिन्नाष्टक पहा. तिथे जर तुम्हाला तीन किंवा चार बिंदू दिसले तर तुम्हाला हा काळ चांगला जाईल असं आपण म्हणू शकतो. म्हणजे मीन राशीतील शनिदेवांचा अडीच वर्षाचा प्रवास तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. अष्टक वर्ग हा वैदिक ज्योतिषशास्त्राचाच एक उपविभाग असून त्यातील बिंदू पाहणं हे अत्यंत सोपं असतं. त्याचे अनेक व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, तर तुम्ही तसं बघू शकता. एकोणतीस मार्च रोजी जेव्हा शनिदेव तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील तेव्हा तिथे राहू ग्रह विराजमान असेल. राहूने मागील काळात तुम्हाला एक वेगळा संघर्ष दिला आहे, म्हणजे कौटुंबिक वादविवाद, कौटुंबिक कलह, जोडीदाराशी विवाद अशा प्रश्नांचा तुम्ही सातत्याने सामना करीत आला आहात.
तेव्हा त्या स्थितीत फरक पडेल, कारण शनिदेव तुमच्या सप्तम स्थानात जातील तर राहू मे महिन्यात तुमच्या षष्ठ स्थानात जाईल. राहू ग्रहाला पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवतं, ते उपचय स्थान असल्यामुळे तिथे राहूची शुभफळं प्राप्त होतात. तसंच शनी हा तुमच्यासाठी त्रिकोणाचा स्वामी असून केंद्रस्थानात येत असल्यामुळे त्याच्यापासूनही तुम्हाला शुभफळं प्राप्त होतील. एकंदरीत शनिदेवांचं मीन राशीतील गोचर तुमच्यासाठी शुभ राहील. त्यानंतर मात्र शनिदेव जेव्हा राशी परिवर्तन करून मेष राशीत प्रवेश करतील तेव्हा ते एकीकडे निचीचे होतील आणि दुसरीकडे तुम्हाला त्याची ढय्या देखील सुरू होईल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव मीन राशीत म्हणजे सप्तम स्थानात प्रवेश करतील आणि त्यानंतर तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी ते मेष राशीत म्हणजे तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. तेथून तुम्हाला शनिदेवांची ढय्या सुरू होईल, परंतु त्याच्या आधीचा काळ हा तुमच्यासाठी अत्यंत उत्तम म्हणता येईल. शनिदेवाची ढय्या म्हणा किंवा साडेसाती म्हणा, हा जो प्रकार असतो तो तुम्हाला जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी आलेला असतो. आपल्याला माहिती आहे की शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश आहे. त्यानुसार तुम्ही जर न्यायाने वागत असाल, आपल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करीत असाल तर शनिदेवांची ढय्या किंवा साडेसाती तुम्हाला त्रासदायक जात नाही. थोडक्यात तीन जून दोन हजार सत्तावीस रोजी तुम्हाला शनिदेवांची ढय्या सुरू होईल. ज्यांना शनिदेवांची महादशा सुरू असेल, अंतर्दशा सुरू असेल, त्यांच्यावर त्याचा प्रभाव अजून विशेषत्वाने होत असतो. तरीसुद्धा इतर राशींच्या तुलनेत हा काळ कन्या राशीसाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल, कारण शनिदेवानंतर आपण राहू ग्रहाचा विचार करतो. राहू ग्रह तुमच्या सप्तम स्थानात असून गेली दीड वर्ष, किंबहुना खरं सांगायचं तर गेली तीन वर्ष राहूने तुम्हाला कौटुंबिक कलह दिलेला आहे, व्यवसायात अस्थैर्य दिलेला आहे, एक प्रकारचा तणाव दिला आहे. त्यातून कुठेतरी तुमची सुटका होताना दिसते. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू ग्रह राशी परिवर्तन करून तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करेल. तेथून त्याचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. पुढील दीड वर्ष राहू तुमच्यासाठी सकारात्मक राहील. पुन्हा डिसेंबर सव्वीसमध्ये तो मकर राशीत जाईल, म्हणजे तुमच्या पंचम स्थानात जाईल आणि तुमच्यासाठी वेगळ्या अर्थाने थोडेसे प्रश्न निर्माण करेल. तरीसुद्धा शनिदेवांचं सहकार्य असल्यामुळे तो काळ तुमच्यासाठी उत्तम राहील. या सर्व प्रकारात आपण सर्वप्रथम शनिदेवांची स्थिती पाहतो, त्यानंतर राहू केतूचं गोचर पाहतो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वपूर्ण ग्रह जर कोणता ठरत असेल तर म्हण ते म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. गुरुदेवांचा विचार केला असता त्यांचं गोचर या काळात अत्यंत वेगळ्या पद्धतीचं असणार आहे.
म्हणजे गुरुदेव एका राशीत तीस अंश पूर्ण करायला साधारणपणे बारा ते तेरा महिना घेतात. तो त्यांचा एक ठराविक कालावधी असतो. मात्र येणारे आठ वर्ष त्यांचा वेग हा नेहमीपेक्षा थोडा वेगळा असेल. म्हणजे सुरुवातीला ते अतिचार गतीने प्रवास करतील. त्यातल्या त्यात गुरुदेव आता तुमच्या भाग्यस्थानात आहे. चौदा मे पंचवीसपर्यंत ते तिथेच राहतील. त्यानंतर राशी परिवर्तन करून तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील. म्हणजे ते मिथुन राशीत प्रवेश करतील. तेथून तर मकर राशीपर्यंत ते प्रत्येक राशीला केवळ चार चार पाच पाच महिने देतील. अर्थात सर्वसाधारणपणे एका राशीला ते बारा ते तेरा महिने देतात. मात्र या काळात ते चार पाच महिन्यांमध्ये एक राशी पूर्ण करून पुढे जातील. त्यानंतर पुन्हा मागे येतील. त्याला ग्रहाची अतिचार गती आणि वक्री गती असं म्हटलं जातं. त्यानुसार गुरुदेवांचा प्रवास सुरू जाईल. परिणामी योग्य फळ द्यायला ते असमर्थ ठरतील. एक एक बाब लक्षात घ्या, आपण दैनंदिन कामं दररोज दहा ते आठ ह्या वेळात अगदी व्यवस्थित करतो, चांगली होतात. परंतु जर आपण एखाद्या दिवशी तीच कामं चार तासात संपवून घरी गेलो आणि मग पुन्हा कामाच्या ठिकाणी येऊन पुन्हा घाईघाईत अर्धवट कामं केली तर ती ज्या पद्धतीने विस्कळीत होतात तशीच गुरुदेवांची कार्य देखील विस्कळीत होणार आहेत. त्यातल्या त्यात गुरुदेवांचं गोचर हे तुमच्या नवम, दशम आणि एकादश या स्थानांमध्ये असताना त्याचे तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. कारण पत्रिकेतील नवम स्थान हे भाग्यस्थान असतं, दशम स्थान हे कर्मस्थान असतं, तर एकादश हे लाभस्थान असतं. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात प्रत्येकच ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. मुख्य बाब म्हणजे दोन हजार पंचवीसमधील सुरुवातीचे काही महिने मंगळ ग्रह तुमच्या लाभस्थानात असणार आहे. लाभस्थानात पापग्रह देखील शुभ फळ देतात. मंगळ हा पापग्रह आहे, तिथे तो नीचीचा आहे, तो तुमच्या पत्रिकेला अकारक देखील आहे, परंतु त्या लाभस्थानामुळे तो तुम्हाला शुभ फळ द्यायला बाध्य झालेला आहे. म्हणजे इतर राशींना नीचीचा मंगळ अनेक पद्धतीने त्रास देऊ शकतो, मात्र कन्या राशीसाठी तो लाभदायक ठरणार आहे. ही बाब तुमच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. एकंदरीत दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळाचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा बरीच संकटं येणार आहेत. कारण माणसावर जसा वैयक्तिक पत्रिकेचा प्रभाव होतो तसाच तो राज्याचा, देशाचा, जागतिक राजकारणाचा, होत असतो. त्यानुसार विचार केला असता बाह्य संकटही येणार आहे. अर्थात ती सर्वांसाठी असतील. जे कन्या जातक परदेशात असतील त्यांनी देखील या प्रश्नाचा विचार करावा. शक्य झालं तर आपल्या देशाकडे लवकरात लवकर परत यावं, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण ते तुमच्यासाठी लाभदायक ठरणार आहे. कन्या राशीसाठी इतर राशीच्या तुलनेने प्रश्नांची तीव्रता कमी असली तरी जेव्हा प्रश्न हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे असतात तेव्हा वैयक्तिक पत्रिकेवर देशाची पत्रिका ही अधिक प्रभावी ठरते. ही बाब आपण कोरोना काळात खूप चांगल्या प्रकारे अनुभवली आहे, त्यामुळे प्रत्येकाने जागरूक राहायला हवं. इथे तुम्हाला घाबरवण्याचा अजिबात उद्देश नाही, केवळ येणाऱ्या संकटाची जाणीव करून देणं हाच उद्देश आहे. त्यानुसार तुम्ही येणाऱ्या काळाचं योग्य नियोजन करा. आपली आपल्या कुटुंबाची योग्य पद्धतीने काळजी घ्या, कारण ग्रहस्थिती ही कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर बदलत आहे. हे मोठं परिवर्तन आहे, खूप त्रासदायक आहे. अगदी जग विनाशाकडे चाललं आहे असं मी अजिबात म्हणणार नाही. म्हणून ती भीती मनातून काढून टाका, कारण अनेक लोक तशी भीती देखील पसरवित आहे. तर सर्वप्रथम ती भीती मनातून काढून टाका. जग उत्तम राहील, आपणही उत्तम राहू. एक मात्र नक्की की या जगातील सर्वात सुरक्षित देश कोणता असेल तर तो भारत आहे. ही बाब येणाऱ्या काही वर्षांमध्ये सर्वांना पटणार आहे. सर्वजण त्याचा अनुभव घेणार आहेत, म्हणून आपल्या दृष्टीने ती सकारात्मक बाब म्हणता येईल. शिवाय कन्या राशीसाठी येणारी सहा वर्ष अत्यंत उत्तम आहे. या काळात तुम्ही खूप चांगली तुमची प्रगती साध्य करणार आहात. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये काही छोटे छोटे आणि अगदी सहज करता येण्यासारखे उपाय सांगण्यात आले आहे. ते उपाय जरी छोटे असले तरी त्याचा प्रभाव मोठा असतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस ते तीस या काळाचा विचार केला असता गुरुदेव हे खर खऱ्या अर्थाने संरक्षक आहे. येणाऱ्या काळात त्यांची अतिचार गती आणि वक्री गती पाहता कन्या राशीच्या जातकांना गुरुदेवाची उपासना करण्याचं सुचवण्यात येत आहे. गुरुवारी गुरुची पूजा करावी, पिवळे वस्त्र परिधान करावे, त्या दिवशी व्रत देखील करावे, विशेष आहार घ्यावा. गुरुवारी उपवास करणं, केळीसारखी पिवळी फळं खाणं हा देवगुरु बृहस्पतीला शांत करण्यासाठी एक प्रभावी मार्ग असू शकतो. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील.
अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी दोन हजार पंचवीस ते तीस पर्यंतचा काळ कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.